नागरिकांचं लक्ष द्यायला. आपल्यासोबत उबाटा गटाचे पदाधिकारी आहेत. आपण काय सांगताल, आज जे प्रवेश केलेला आहे काय सांगताल?
जसं आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हिंगोली जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनतेचा जो कल आहे आणि जी आशा आहे आणि जे प्रेम आहे ते फक्त आणि फक्त उद्धव साहेबाप्रती आहे. उद्धव साहेबाकडे लोक खूप एका आशेच्या नजरेने बघत आहेत. खूप मोठी सहानुभूती, खूप मोठा अंडर करंट शिवसेनेसाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी इथं महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हिंगोली शहरातील अनेक तरुणांनी शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आणि ही जी प्रक्रिया आता ही चालूच राहणार आहे. येत्या येत्या काळामध्ये आणखीन काही लोकांचा पक्षप्रवेश होतो आहे. मुस्लिम समाज असेल, दलित असतील, अल्पसंख्याक असतील, एकूण सर्व समाज दुसरे जे पक्ष आहेत त्यांच्या कार्यपद्धतीला कंटाळलेले आहेत. सत्ता असताना यांनी काही केलेलं नाही. त्याउलट उद्धव साहेबांचा जो कार्यकाळ आहे 2.5 वर्षाचा, तो कार्यकाळ लोकांच्या डोळ्यासमोर एक आदर्श असा मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब राहिलेले आहेत. आणि त्याचं जे रूपांतर आहे ते लोकांच्यामध्ये सहानुभूती निर्माण होण्यामध्ये झालेलं आहे. म्हणून लोक पक्षाकडे आकर्षित होत आहेत. आणि निश्चितच आम्ही खूप आशादायी आहोत की खूप लोक आणखी आमच्यासोबत येतील.
हे जे पक्षप्रवेश सुरू आहे, आता लवकरच विधानसभा होणार आहे, आपण कोणाला मुख्यमंत्री म्हणून आता बघताल?
महाराष्ट्राच्या मलाच नाही, महाराष्ट्राच्या कोणत्याही जरी माणसाला विचारलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल, तर फक्त आणि फक्त लोकांच्या तोंडात एकच नाव आहे, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे.
लोकसभेला जे मुस्लिमांचं वारं होते, एकजूट होती, तीच ही कायमस्वरूपी राहील का राज्यसभेला?
बिलकुल निश्चित राहील, ती वाढेल आणखी. काही 1-2% जर गेले असतील, गेले तर नाहीतच, पण जे काही गेले असतील चुकीनं गेले असतील तेही जाणार नाहीत. 100% मुस्लिम समाज एक गठ्ठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे.
तुम्ही स्वतंत्र राहणार का उबाटासोबत आहे?
नाही, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबतच आहे ना. मी स्वतः पक्षाचा पदाधिकारी आहे.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी तर आहेच ना, महाविकास आघाडी राहणार. तो जो निर्णय आहे तो वरिष्ठ स्तरावरचा निर्णय आहे आणि वरिष्ठांचा निर्णय झालेलाच आहे. महाविकास आघाडी ही महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
तुम्ही एक मुस्लिम समाजाचे नेते आहेत, अख्ख्या मुस्लिमांनी या लोकसभेला दाखवून दिले, मुस्लिमांमुळेच बरेच खासदार इथं आले. आता विधानसभेला नेमकं तुमचे मुस्लिमांचे किती उमेदवार राहतील होते, आपण काय समजता?
नाही, तो पक्षाचा मुस्लिम समाजाला आणि मला जर काही मुस्लिमांना प्रतिनिधित्व जर पक्षाकडून मिळालं तर निश्चितच समाजाला आणि मला सुद्धा आनंद होईल. आणि उद्धव साहेब सुद्धा नेहमी मुस्लिम समाजाचे प्रश्न लावून धरलेले आहेत, उचलून धरलेले आहेत आणि ते प्रश्नांना वाचा फोडत आहेत. उमेदवारी मिळाली तर निश्चितच आनंदच होईल.
मुस्लिमांना जर उमेदवार मिळाली तर निश्चितच आम्हाला सुद्धा आनंद होईल आणि येणाऱ्या विधानसभेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे राहतील असं त्यांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.